कल्याण पूर्व आमदार गणपत शेठ गायकवाड तसेच आमदार सुलभा गणपत शेठ गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 42 मधील लोक ग्राम प्रभागातील जयप्रकाश नगर चाळ परिसरात RCC गटार व पायवाट व CC रस्ते तयार करणे तसेच जयप्रकाश नगर चाळ करपेवाडी कल्याण पूर्व प्रभाग क्रमांक 41 मधील परशुरामवाडी साईबाबा मंदिर परिसरात पायवाट तयार करणे, श्री दत्त मंदिर जवळ परशुरामवाडी कल्याण पूर्व प्रभाग क्रमांक 41 कोळशेवाडी प्रभागातील पार्वतीबाई मोरे चाळ मराठा कोळशेवाडी परिसरात RCC गटार व पायवाट बनविणे, पार्वतीबाई मोरे चाळ महाड तालुका हॉटेल समोर मराठा कोळशेवाडी कल्याण पूर्व प्रभाग क्रमांक 94 मधील वंदना कॉलेज आनंदवाडी येथे गटार बनविणे, वंदना कॉलनी आनंदवाडी कल्याण पूर्व आमदार 142 कल्याण पूर्व विधानसभा सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने कल्याण पूर्वेत विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच प्रभागातील नागरिकांनी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार मानले. रवींद्र जाधव, कल्याण.
केलं आपण जे रस्ते आणि गटारं, जसे नागरिकांच्या सुविधा असतात मूलभूत गटारं, रस्ता आणि पाणी, जसं आमदार साहेब 2009पासून निवडून आलेले, तसे जनतेसाठी त्यांनी हमेशा या छोट्या छोट्या गोष्टी करत आलेले आहेत आणि प्रत्येक जनतेच्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. तसं माझाही आज तोच हेतू आहे की आपणही ज्या जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. त्यासाठी काल 1 करोड 65 लाखाचा निधी होता आणि आज 80 लाखाचा निधी आहे. ते वार्डांमध्ये प्रत्येक ठिकाणी कुठे 10 आहे, कुठे 15 आहे, कुठे 40 आहे, असे जे आम्ही आज उद्घाटन केलेले आहे. आणि आज ते मी जी वचनपूर्ती केलेली होती जनतेसाठी ती पूर्ण करीत आहे. धन्यवाद.